मागण्या पूर्ण. वंचित बहुजन आघाडीच्या दणक्यानंतर 24 तासाच्या आत जिल्हाधिकाऱ्यांनी केल्या मागण्या पूर्ण. वाघरूळ सर्कलमध्ये पंचनामे सुरू. वंचित बहुजन आघाडीचे विजय लहाने यांच्या पाठपुराव्याला यश. वंचित बहुजन आघाडीने मानले जिल्हाधिकाऱ्यांचे आभार. Jalna जिल्ह्यात ढगफुटी पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते, तर अतिवृष्टी पंचनाम्यातून वाघरूळ सर्कल वगळण्यात आला होता. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात स्थानिक आमदार आणि जिल्हाधिकाऱ्यांची बैठक सुरू असताना गोंधळ घातला होता. तसेच एक आठवड्यात वाघरूळ सर्कल अतिवृष्टीमध्ये घ्यावा अशी मागणीचे निवेदन वंचित बहुजन आघाडीने जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. या मागणीची दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांनी 24 तासाच्या आत मागण्या मान्य केल्या आणि वाघरूळ सर्कलमध्ये पंचनामे सुरू झाले. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांच्यासह कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांचे आभार मानले आहेत. यावेळी शेख लालाभाई, जिल्हा उपाध्यक्ष अरुण गायकवाड, अंकुश गाडेकर, साडूबा लोखंडे, ओम जाधव, विजय लोखंडे, आकाश साठेसह इतरांची उपस्थिती होती.
लहाने साहेब, जिल्हाधिकारी साहेबांना तुम्ही काल पत्र दिलं होतं, तुमच्या अतिवृष्टीचे पंचनामे होत नव्हते, त्याबाबत काही आदेश निघालाय का? आदेश निघालाय आणि काय सांगणार आता?
आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी मॅडमचं या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आम्ही सगळे आलो होतो. काल आम्ही त्यांना याच्यापूर्वी आम्ही निवेदन दिलं होतं की आमच्या वाघरळ सर्कलला अतिवृष्टीमधून त्या ठिकाणी वगळण्यात आलेलं आहे वाघरळ मंडळ. आज आता ते वाघरळ मंडळाचं काल आम्ही निवेदन दिलं आणि आज त्यांना रात्रीच त्यांना त्या ठिकाणी पत्र तहसीलदाराला पाठवलं. तहसीलदाराला त्यांनी आदेश केले आणि आज सकाळपासून वाघरळ सर्कलमध्ये पंचनामे सुरू झालेले आहे. या तालुक्यामधले 147 गाव होते, त्याच्यापैकी 18 गाव आमच्या वाघरळ सर्कलचे होते. त्याच्यामध्ये वाघरळ होतं प्रॉपर, गोंदेगाव होतं, माळेगाव होतं, माळशेंद्रा होतं, वंजारोमर होतं, तांदळवाडी होती, निदाना होता, पिरपिंपळगाव होतं, वरखेड होता, पोखरी होती, इंदलकरवाडी होती, कुंभेफळ होतं. असे आमचे 18 ते 19 गाव या वाघरळ सर्कलमधले होते. ते या अतिवृष्टीमधून वगळण्यात आलं होतं आणि आम्ही काल आमदाराच्या आणि कलेक्टरच्या मिटिंगमध्ये घुसून त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने काल आक्रमक घेता जिल्हाधिकारी मॅडमच्या आतमध्ये कॅबिनमध्ये जाऊन आम्ही त्या ठिकाणी ते निवेदन दिलं आणि आमच्या निवेदनाचं त्यांनी ताबडतोब दखल घेऊन तातडीने मॅडमनं ते आदेश पारित केले आणि आम्हाला शेतकऱ्याला चांगलं वाटलं. आणि आम्ही वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण कार्यकर्ते त्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही फुलाची गुच्छी घेऊन येतो. वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण कार्यकर्ते आले होते. असंच काम आता त्यांनी पुढं बी शेतकऱ्यासाठी असेच कामं करत राहावा, आम्हाला मागणी करायचं काम करू देऊ नये, हेच बोलण्यासाठी आणि मॅडमला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आलो होतो. आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पुन्हा एकदा मॅडमला आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला शुभेच्छा देतो.